आणि ते 20,000तला पगार हा 18,000 हप्ता भरण्यामध्ये जाणार असेल तर 2,000 रुपयामध्ये तुम्ही घर चालू शकता का? मग 4 रुपयामध्ये देश चालू शकेल का? 4 रुपयामध्ये देश चालू शकेल का? म्हणजे हा कर्ज काढत देणार आणि आपल्याला बुडवणार. आणि म्हणून मी जेव्हा मध्यंतरी म्हणालो की दारुड्याची जी वृत्ती आहे, दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. संघवाल्यांनो, मी जे म्हणतोय ते खोटं असेल तर याच मंचकावरती येऊन सांगा की हे खोटं आहे. त्यांची हिंमत नसेल खोटं, त्यांची हिंमत नसेल उत्तर द्यायचं, तर मी इथल्या असणाऱ्या रावेरच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असणारा संजय ब्राह्मणे यांना मतदान करा, हे आवाहन मी या ठिकाणी करतोय. दारुड्या करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय? सोनं नाणं विकतो, घरदार विकून टाकतो. मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे. त्यांनी एअर इंडिया विकली, आता तो म्हणतोय मी तेल कंपन्या विकणार, आता तो म्हणतोय मी असणारा लोखंड कारखाने ते विकणार. का विकणार? तर 4 रुपयामध्ये घर चालत नाही, 4 रुपयामध्ये घर चालत नाही. विकून जेवढा पैसा येईल तेवढा चालवायचा. परंतु सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार काय करतो? सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल, पैसे द्यायचे असेल, आपण दिले नाही तर सावकार काय करतो? दादागिरी करतो. अजून काय करतो? हडप करतो. बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो. आणि बाबासाहेब म्हणाले होते की आर्थिक कणा असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही, हे आपण असताना लक्षात.
त्या सावकारापुढे आपण झुकतो. मोदीला अजून 5 वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या कोणाकडून पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपलं घाण ठेवावं लागेल, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे इथे हे मला घेत नाही त्याचं कारण तेच आहे. काँग्रेसवाले, उद्धव ठाकरेवाले, NCP वाले, प्रकाश हे आपण बोलू नये. म्हटलं का बोलू नये? तुम्ही असं करा, 2 जागा घ्या आणि गप्प बसा. अरे म्हटलं ज्यावेळेस तुम्हाला मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे, काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं तुम्हाला बीजेपीने असणारा राजीव गांधीला बदनाम केलं, त्याची असणारी एवढी मोठी संधी आलेली आहे ज्याचे कपडे फाडण्याचे, नुसते मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि RSS यांना नांगडं करण्याची वेळ आलेली आहे. ती वेळ तुम्ही घालवताय.